नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. तीनशे सत्तर सीट्स असं नरेंद्र मोदींनी जाहीर केलं आणि याला बॅकग्राऊंड इमोशनल असं केलं की आम्ही आर्टिकल तीनशे सत्तर हे काश्मीरमधलं जे मिटवलं त्याच्यामुळे मग आम्हाला तीनशे सत्तर सीट्स द्या. आणि हा मुद्दा याच्यासाठी आहे की आर्टिकल तीनशे सत्तर म्हणजे अंधभक्तांना असं काय वाटतंय की भाजपने, नरेंद्र मोदींनी असा काहीतरी तीर मारला आहे की काश्मीर प्रश्न हा कायमचा सोडवलेला आहे त्याच्यातून, आणि हा खूप प्रलंबित प्रश्न होता आणि त्याच्याने खूप समस्या निर्माण होत होत्या आणि आता तो सोडवला गेला आहे आणि आता काश्मीर म्हणजे भारताचा अविभाज्य घटक झालेला आहे आणि त्याच्या आधी ते नव्हतं. आणि आता काश्मीरमध्ये अनेक अनेक गोष्टी आपल्याला करता येतील की ज्या पूर्वी करता येत नव्हत्या आणि तिथल्या मुलींशी देखील लग्न आता करता येईल, काश्मीरी मुलींशी, आपल्याला जमिनी विकत घेता येतील, अशा प्रकारच्या गोष्टी अजूनही चालतात. व्हॉट्सअप ग्रुपवर आजही मोदींचं काय बाबा तुला तुला काय फायदा झाला मोदी सरकारचा, तर ते आर्टिकल थ्री सेवन्टी सांगतात. तर हे अज्ञान असल्यामुळे हे सगळं चालतं मित्रांनो, लक्षात घ्या. प्रत्यक्षात आर्टिकल तीनशे सत्तर हे आपल्याला बाहेरून जसं दाखवलं जातंय तसं आहे का हे मॅटर, तर हे अजिबात तसं मॅटर नाही. जसं दिसतं तसं नसतं, म्हणून भक्तांचं हे जग फसतं असं मी अगदी छातीठोक हे म्हणू शकतो. तर हे आर्टिकल तीनशे सत्तर काय आहे हे थोडक्यात आधी समजून घ्या. याच्या मागे गेल्या साठ सत्तर वर्षापासून हा प्रोपोगंडा चालवलेला आहे आर एस एस आणि त्यांचे जे पॉलिटिकल लोक आहेत यांनी, त्या जनसंघ असो किंवा बी जे पी असो यांनी, की हे काहीतरी नेहरू त्यावेळेला सरकारवर ते आरोप करायचे. मग हळूहळू जसं लोकांच्या स्मृतीतून गेलं तेव्हा ते फक्त नेहरूंवर त्यांनी फोकस केलं की नेहरूंनी आणलंय, त्यांची चूक झालेली आहे आणि आतापर्यंत ते कंटिन्यू राहिलेलं आहे. परंतु हे तसं आहे का, तर हंड्रेड पर्सेंट हे खोटं आहे. याच्यामध्ये नेहरूंचा जेवढा संबंध आहे त्याच्यापेक्षा जास्त संबंध हा पटे सरदार पटेलांचा आहे. आणि याच्यामध्ये सगळी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली होती, हे पहिल्या सुरुवातीपासूनही आपल्या घटनेचा भाग आहे. हे नेहरूंनी आणलेलं नाही आहे, उलट नेहरूंना हे पटत नव्हतं सगळं. पटेलांनी ह्या सगळ्या जे राज्य होते प्रिन्सली स्टेट यांना आणण्यासाठी, काश्मीरला आपल्यासोबत जोडण्यासाठी हे करून घेतलं होतं. याच्या संदर्भात एक छोटीशी ही व्हिडिओ क्लिप आहे, ती तुम्ही ऐका, मग मी तुमच्याशी बोलतो.
जो सपना सरदार वल्लभ भाई पटेल का था, बाबा साहब आंबेडकर का था, डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी का था, अटल जी और करोड़ों देशभक्तों का था, वो सपना अब पूरा हुआ है।
आइए जानते हैं तीन सौ सत्तर के निर्माण के पीछे का सत्य। उन्नीस सौ सैंतालीस में अंग्रेज भारत तो छोड़ गए, लेकिन भारत की रियासतों को ये छूट देकर गए कि वे चाहे तो भारत का हिस्सा बने, पाकिस्तान में शामिल हो या फिर स्वतंत्र रियासत बनी रहे। सरदार पटेल के प्रयासों के कारण कई सारी रियासतें भारत से जुड़ी, लेकिन सरदार पटेल समझ गए थे कि भारत के सुदूर उत्तर में स्थित कठिन भौगोलिक परिस्थितियों और अपनी एक पुरानी संस्कृति वाले कश्मीर को भारत से जोड़ना आसान काम नहीं होगा. इसीलिए उन्होंने कहा, अगर कश्मीर के राजा ये सोचते हैं कि उनकी और उनके राज्य की भलाई पाकिस्तान में शामिल होने में ही है, तो मैं उसे स्वीकार करूंगा, उन्हें रोकूंगा नहीं. लेकिन पंडित नेहरू इसके लिए तैयार नहीं हुए. उनका कश्मीर के प्रति एक अलग लगाव था. जब पाकिस्तान ने कश्मीर पर हमला किया तो महाराजा हरि सिंह ने भारत सरकार से मदद मांगी. पंडित नेहरू और सरदार पटेल ने इस शर्त पर मदद भेजी कि कश्मीर को भारत में विलय होना पड़ेगा. कश्मीर के भारत में विलय की शर्तों का प्रारूप तैयार करने के लिए अलग से एक खास कमेटी बनाई गई. क्या आप जानते हैं कि इस कमेटी के प्रमुख कौन थे? जी नहीं, जवाहरलाल नेहरू नहीं, बल्कि खुद सरदार वल्लभ भाई पटेल. कश्मीर को लेकर बैठकें भी उन्हीं के घर पर होती थी. इस कमेटी से सिफारिशों के फलस्वरूप आर्टिकल तीन सौ सत्तर बना. ये किसका तीन सौ सत्तरवां आर्टिकल था? अर्थात हमारे संविधान का. हां, वही संविधान जिसको बाबा साहेब भीमराव अंबेडकर ने लिखा और जिसे निर्माण करने वाली संविधान सभा में नेहरू, पटेल और तीन सौ अन्य नेताओं के साथ साथ श्यामा प्रसाद मुखर्जी भी सदस्य थे. संविधान के अन्य प्रावधानों की तरह आर्टिकल तीन सौ सत्तर भी संविधान सभा के समक्ष प्रस्तुत किया गया, सदस्यों के बीच चर्चा हुई और संविधान सभा में पारित होते हुए हमारे संविधान में आया. आर्टिकल तीन सौ सत्तर पहले दिन से ही हमारे संविधान का भाग था. इसका मतलब व्हाट्सएप यूनिवर्सिटी के इस ज्ञान का सिक्का तो खोटा है. आर्टिकल तीन सौ सत्तर किसी एक नेता की व्यक्तिगत सोच नहीं थी, देश के निर्माण में लगे तमाम नेताओं की साझा सोच थी. अब जो सवाल बचता है वो ये है, देश को एकता, मजबूती और विकास के मार्ग पर आगे कैसे रखा जाए, ये कौन बेहतर जानता था? नेहरू, पटेल, अंबेडकर और संविधान सभा के तीन सौ से अधिक नेता जिन्होंने तीन सौ सत्तर संविधान में डाला, या आज के एक दो नीति निर्धारक जिन्होंने बगैर किसी चर्चा के अपनी मर्जी को कश्मीर पर थोप दिया?
तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की याच्यामध्ये म्हणजे भाजपचे जे फोरफादर म्हटले जातात श्यामाप्रसाद मुखर्जी हे देखील त्या ठिकाणी त्या सभेमध्ये होते जिथे आर्टिकल थ्री सेवन्टी आपल्या घटनेचा भाग झालं होतं. तर याचं प्रॅक्टिकली काय अर्थ होता, आर्टिकल तीनशे सत्तर म्हणजे काय होतं? तर मुळात राजा हरिसिंग यांनी स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतलेला होता. जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा, म्हणजे भारत भारतात पण नाही जायचं, पाकिस्तानमध्ये पण नाही जायचं, काश्मीर हा स्वतंत्र देश होता. परंतु ज पाकिस्तानकडून जसा हल्ला सुरू झाला त्यावेळेला राजा हरिसिंग यांनी सरदार पटेलांकडे मागणी केली, पंडित नेहरूंकडे मागणी केली की आम्हाला वाचवा, प्रोटेक्शन द्या. मग यांनी त्यांना प्रोटेक्शन दिलं आणि त्यावेळेला ट्रिटी ऑफ ॲक्सेशन झाली, म्हणजे काश्मीर हे भारतात याचं विलिनीकरण झालं, प्रॉपर रितसर लिगली काश्मीर हे भारताचा अविभाज्य भाग झालं आणि त्याच्यासाठी आर्टिकल थ्री सेवन्टी हे लावलं गेलं. राजा हरिसिंगांनी काही स्पेशल प्रोव्हिजन्स त्या काश्मीरसाठी मागून घेतल्या. हा वेगळा देश होता, तो भारताचा भाग नव्हता, तो भारताचा भाग करून घेण्यात आला. त्यासाठी ते म्हणले की तुम्ही आम्हाला डिफेन्स, फॉरेन अफेअर्स, कम्युनिकेशन या गोष्टींमध्ये तुमची मोनोपॉली राहील केंद्राची आणि काही ज्या गोष्टी असतील त्या आम्ही उरलेल्या त्या आम्ही आमच्या ठरवू, असं स्पेशल स्टेटस हे काश्मीरी लोकांना देण्यात आलं. आणि त्यावेळेला ज्या काय थोड्याफार तडजोडी केल्या जात होत्या त्याच्यामध्ये सरदार पटेलांनी हे करून घेतलं. नेहरू याच्यामध्ये प्राईम नव्हते, पटेल होते. नेहरूंचा याच्यामध्ये अजिबात दोष नाही. दोष घ्यायचा असेल तर या सगळ्या त्यावेळी जे आपले पूर्वज नेते होते, जे स्वातंत्र्यासाठी लढले होते, यांना सगळ्यांना दिला पाहिजे. परंतु तो दोष दोष कसा देणार ते त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये देशाला पुढे नेण्यासाठी, एक एकसंघ ठेवण्यासाठी, वेगवेगळे राज्य आपल्यासाठी जोडण्यासाठी आणि त्या राज्यांच्या मनांमध्ये ज्या भीती आहेत, जनतेच्या मनात भीती आहे, तिथल्या भौगोलिक परिस्थिती, सांस्कृतिक, धार्मिक याचा विचार करून त्यांना काही स्पेशल स्टेटस दिलेलं आहे. नॉर्थ ईस्टमधल्या राज्यांना आहे, हिमाचलला आहे, तसं काश्मीरला देखील आहे. आता याचा प्रॅक्टिकल जो प्रवास झाला या आर्टिकल थ्री सेवन्टीचा, तर याच्यामध्ये वेळोवेळी बदल करण्यात आले. म्हणजे काँग्रेसच्या राजवटीमध्ये या आर्टिकलमध्ये इतके बदल झाले की साठ सत्तरच्या दशकामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे आर्टिकल राहील, हे परमनंट आहे, हे केव्हा जाईल जेव्हा काश्मीरची कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली जी आहे ती रिकमेंडेशन करेल की हे आर्टिकल आता आम्हाला नको, याची गरज संपली, त्यावेळेलाच हे म्हणजे काश्मीरच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या परमिशनने, कन्सेंटने, रिकमेंडेशनने हे जाईल. परंतु सुप्रीम कोर्टाने हे अलाव केलं होतं साठ सत्तरच्या दशकात की तुम्ही मायनर चेंजेस करू शकता याच्यामध्ये.
हे इतके चेंजेस काँग्रेसनेच ऑलरेडी करून ठेवलेले होते की आजपर्यंत येईपर्यंत घटनातज्ञ जे काश्मीर संदर्भात काम करत होते, मनमोहन सिंगांच्या काळातही एक रिपोर्ट पब्लिश झाला होता, त्यावेळेला देखील ही गोष्ट समोर आली होती की आर्टिकल तीनशे सत्तर हा फक्त अस्मितेचा मुद्दा उरलेला आहे. प्रॅक्टिकली संपूर्ण केंद्राने टेकओव्हर करून घेतलेला आहे. म्हणजे ते एक आपल्या राज्यासारखं झालेलं आहे, जे महाराष्ट्र आहे, बिहार आहे, उत्तर प्रदेश आहे, या राज्यांसारखं पूर्णपणे ते आपलं अविभाज्य भाग तर होतच, परंतु त्याचे स्पेशल राईटसुद्धा गेलेले आहेत. पण मग तीनशे सत्तरचं महत्त्व काय होतं? तर मित्रांनो, जेव्हा पार्टिशन झालं तेव्हा अर्थातच मुस्लिम बहुल असल्यामुळे लोकांना तिकडे जायचं होतं पाकिस्तानकडे, परंतु तिथे काही अशा फॅमिलीज होत्या की ज्या प्रॉमिनंट डॉमिनंट होत्या लिडरशिप रोलमध्ये. अब्दुल्ला फॅमिली होती, नंतर ही मोहम्मद मुफ्ती मोहम्मद जे होते, आता त्यांची मुलगी रिसेंटली पी डी पीमध्ये बी जे पीने त्यांच्यासोबत गव्हर्नमेंट फॉर्म केलं होतं, मेहबूबा मुफ्ती. तर या फॅमिलीज या प्रो इंडियन आहेत, म्हणजे यांना कॉन्स्टिट्यूशनच्या अंडर काश्मीर राहिलं पाहिजे, भारताच्या अंडर राहिलं पाहिजे, तिरंग्याच्या अंडर राहिलं पाहिजे असंच वाटतंय. आणि यांना तिथे वेळोवेळी तोंड द्यावं लागतं त्या लोकांना. या मेहबूबा मुफ्तींना यांचं अपहरण झालं होतं त्यांचे वडील जेव्हा गृहमंत्री होते देशाचे तेव्हा. तर हे या या लोकांना तोंड देताना हा मुद्दा जो आहे की आपल्याला स्पेशल स्टेटस आहे भारतामध्ये, भारताच्या स- संविधानामध्ये, हे सांगायला त्यांना खूप इमोशनल मुद्दा असायचा लोकांना सांगायला की देखो हम हमको स्पेशल स्टेटस है इंडिया में, हमारे यहाँ पे कोई एग्रेशन नहीं करेगा, कोई हमारी प्रॉपर्टीज नहीं छीनेगा, हमारे परमिशन के सिवाय ये नहीं होगा वो नहीं होगा. तर एक त्यांना अस्मितेचा मुद्दा असायचा. आणि हा आर्टिकल तीनशे सत्तर जर त्यांना वाटलं असतं आतून त्या तिथल्या असेंब्लीला, तर त्यांनी ते काढलं असतं, उरलेला जो सापळा आहे फक्त. पण तो सापळा नुसता नावाला उरलेला होता, त्याच्यामध्ये काहीही उरलेलं नव्हतं. परंतु आपल्या सरकारने काय केलं, नरेंद्र मोदींनी दोन हजार सोळापासूनच हे सुरू केलं. तेव्हा सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर गेलं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तिथल्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या रिकमेंडेशनशिवाय आर्टिकल जात नाही, otherwise this is a permanent part. आणि सुप्रीम कोर्टाने आता जो निर्णय दिला आहे त्याच्यात देखील हे क्लिअर केलं आहे की आर्टिकल तीनशे सत्तर जरी होतं तरीसुद्धा काश्मीर हा भारताचाच अविभाज्य भाग होता आणि ते इंडियन कॉन्स्टिट्यूशनच तिथे लागू होत होती, त्यामुळे तो अविभाज्य भाग नव्हता असं अजिबात नव्हतं. आणि आता तुम्ही तीनशे सत्तर बाद केलं, ठीक आहे, प्रेसिडेंटने ते ऑर्डर केली तर सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केली, परंतु पूर्वी सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या परमिशनशिवाय हे कर करता येणार नाही. मग यांनी काय केलं की यांनी मेहबूबा मुफ्तीचं समर्थन जेव्हा काढलं तेव्हा गव्हर्नर रूल सहा महिन्याचा होता आणि त्याच्यानंतर सहा महिन्याच्या पलीकडे गव्हर्नर रूल राहू शकत नाही म्हणून प्रेसिडेंट रूल लागला. आणि प्रेसिडेंट रूलमध्ये केंद्रातल्या सरकारने आपला हे आर्टिकल तीनशे सत्तर जे आहे यातला एक क्लॉज एक ठेवलेला आहे आणि बाकीचं सगळं हे रद्दबातल केलं. त्याच्यामध्ये उरलेलंच काहीच नव्हतं, प्रॅक्टिकली काहीच उरलेलं नव्हतं. परंतु हे असं केल्यामुळे काय झालं की हे जे pro Indian pro constitution family जे आहेत, हे नेते आहेत तिथले, की यांना वेळोवेळी जीवावर यांचे बेतते, या नेत्यांना आता सांगायला काहीच राहिलं नाही. इंडियासाठी ते नेहमी प्रो इंडिया प्रो कॉन्स्टिट्यूशन बोलायचे, पण आता त्यांच्याकडे काहीच मुद्दा नाही राहिला हे सांगण्यासाठी, कारण त्यांचं स्पेशल स्टेटस जे नुसतं नावाला जरी होतं अस्मिते म्हणून, ते सुद्धा आता निघून गेलं. ते जर त्यांच्यातून आलं असतं रीतसर, त्यांच्या असेंब्लीमधून पास होऊन आलं असतं, तर तो त्यांच्यासाठी एक अभिमानाचा मुद्दा राहिला असता. परंतु हे प्रेसिडेंट रूल असताना त्यांच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीला बायपास करून हे अशा प्रकारे करून घेतलं आणि मग सुप्रीम कोर्टाने त्याला येस केलं. आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर देखील टीका झालेली आहे की हा निर्णय चुकला आहे म्हणून, असं माजी सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी सांगितलं की हा निर्णय कसा चुकला आहे, की याच्यामध्ये ही असेंब्ली जी आहे हिला बायपास करणं हे बेकायदेशीर आहे. जर तुम्ही त्याला करायचंच होतं तर तिथे जेव्हा इलेक्शन्स होतील त्या इलेक्शनमध्ये जेव्हा असेंब्ली येईल तेव्हा तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या. तिला तुम्ही बायपास करून घेतलं प्रेसिडेंट रूल राहून, इलेक्शन घेत नाहीयेत आणि मग आता त्यांच्या लोकांचा कन्सेंट न घेता, म्हणजे पूर्वी नाईन्टीन फिफ्टी फोरला हे जे कलम जेव्हा लावलं गेलं त्यावेळेला आपल्या पूर्वजांनी जे प्रॉमिस केलं होतं काश्मीरी जनतेला, त्यांच्या राजाला, ते प्रॉमिस आपण ब्रेक करून टाकलं. म्हणजे असं लपाछपीचा गेम करून आपण त्यांना फसवलं काश्मीरी लोकांना, असा त्याचा अर्थ झाला. आणि जे काय होतं तर तीनशे सत्तर हा मुद्दाच नव्हता, त्याच्यामुळे काहीही घोडं आडत नव्हतं काश्मीरचं आणि भारताचं देखील, उरलेल्या भारताचं. आता याच्यात काय केलं, याच्यानंतर लगेच तीन दिवसांनी काश्मीरचे दोन तुकडे करण्यात आले, जम्मू अँड काश्मीर आणि Ladakh. आणि Ladakh च्या लोकांना त्यावेळेला मोदींनी त्यांच्या प्रतिनिधींनी थोडंसं पटवलं, त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला दार स्पेशल स्टेटस देऊ, तुम्हाला शेड्यूल सिक्समध्ये घेऊ, म्हणजे त्याच्यातून स्पेशल राईट येतात. आता सोनम वांगचुक नावाचे एक एन्व्हायरमेंटलिस्ट आहेत, थ्री इडियटची जी संकल्पना स्टोरी त्यांच्यावरून प्रभावित झालेली आहे. तर हे उपोषणाला बसलेले आहेत. हे म्हणते की मी मरेपर्यंत उपोषणाला बसेल आणि ते हे जे सिक्स शेड्यूलचं स्पेशल स्टेटस आहे त्याची ते मागणी करतायत. भाजपाने त्यांना दोन वेळा याच्यासाठी प्रॉमिस केलं होतं. पूर्वी जेव्हा ते तीनशे सत्तरच्या कव्हर खाली होते त्यावेळा हे प्रश्न नव्हते, हे आपोआप ते प्रोटेक्ट होते ते त्याच्यामध्ये या गोष्टीमध्ये. आणि भाजपने त्यांना हे प्रॉमिसेस करून कदाचित या गोष्टीत त्यांचा आवाज बंद करून टाकला आणि काश्मीरमधले जे नेते आहेत यांना नजरकैद करून टाकलं. म्हणजे अशी मुस्कटदाबी एकीकडे केली आणि दुसरीकडे लोकांना खोटं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला स्टेटस देऊन आता नाही म्हणतायत, म्हणून सोनम वांगचुक हे उपोषणाला बसले आहेत. तिथे हजारो लोक रस्त्यावर उतरतायत Ladakhमध्ये. इकडे काश्मीरींचा प्रश्न सॉल्व्ह झालेला नाही, आतंकवादी हल्ले सॉ कमी झालेले नाहीत. आणि आपल्याला मीडियाद्वारे असं दाखवलं जातं आहे की बघा, हे जम्मू काश्मीरचा प्रॉब्लेम हा पूर्ण सॉल्व्ह झाला, परंतु हा सॉल्व्ह झाला नाही. याच्यामध्ये उलट कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाल्या. म्हणजे तिथली जी लोकांची जी एक स्वाभिमान होता, त्यांची एक अस्मिता होती, तिला ठेच पोचवली गेली आणि त्याला काहीच कारणच नव्हतं. म्हणजे उगाच ज्यांना एक पॉलिटिकल मुद्दा करायचा म्हणून तीनशे सत्तरचा मुद्दा केला आणि त्याच्याच त्याला वाजवायचं, त्याचा ड्रम वाजवायचा म्हणून काश्मीरी जनतेला दुखावलं, तिथले जे प्रो इंडियन नेते आहेत त्यांचा अपमान केला, त्यांना नजरकैद केलं आणि आता आपल्याला वरून इकडे तीनशे सत्तर जागा द्या म्हणून सांगतायत. सोनम वांगचुक यांचा बाराव्या दिवसाचा उपोषणाचा ठेच स्थळाचा व्हिडिओ आहे. आता कदाचित त्यांचा चौदा पंधरावा दिवस असेल, पण हा बारावा दिवसचा व्हिडिओ आहे. हा तुमच्यासाठी इथे पोस्ट करतो आणि तुम्हीच विचार करा की हे जे काय तीनशे सत्तरच्या नावाने जे आपल्या समोर जे सादरीकरण केलं जात आहे हे आहे तसं नाही आहे. याच्या मागे वेगळंच काहीतरी राजकारण आहे, राजकीय अजेंडा आहे. दिसतं तसं नसतं हे या, या, या प्रकरणामधून स्पष्ट होत आहे की केवळ पॉलिटिकल खेळी आहे, पॉलिटिकल ड्रामा सुरू आहे, एवढंच मी म्हणेन. सोनम वांगचुक यांना बघा आणि व्हिडिओ शेअर करा प्लीज. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.
Good morning, world. Greetings from the high Himalayas. I'm Sonam Wangchuk, sitting on my twelfth day of climate fast today. The temperatures are minus ten degrees. You can see the glass of water by my side. Skies are clear, and here with me are roughly three hundred people sitting on fast under the open skies in the very cold, uh, temperatures. We are trying to remind the Indian government to keep their promises of giving safeguards to the fragile ecology and the unique indigenous tribal cultures that thrive in this mountain. Today is a big day for us. Sunday, the seventeenth March. We expect thousands of people to join us for a one-day fast with us in support of this movement. And today is also a big day for you out there because many, many people have said they are joining one-day climate fast or to express solidarity and support to Ladakh and the Himalayas and its fragile ecology in your different cities. And next Sunday, Sunday the twenty-fourth, we appeal to people from around the world to join for a one-day fast or express support to Ladakh from your different cities.
Friends, we cannot allow governments to sell off the sacred Himalayas to corporate and industrial mining lobbies to plunder and exploit. Governments will get election funds, corporates will make profits, but when disaster strikes, it will be the local people that will suffer, and it will be taxpayers' money that will be spent to repair the damages. So corporates make profits and taxpayers' money goes into making it right again. Since the elected representatives and the governments we choose are not doing it, it's for us, ordinary citizens, to join hands and stand up as an ant's army and defend truth, environment and democracy. So please join Friends of Ladakh from your cities and join us in this movement. Jai Hind and have a great day.